नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 13 मार्च 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? 2025च्या चॅम्पियन ट्रॉफीच्या अंतिम सामन्यामध्ये मॅन ऑफ the match हा जो काही किताब आहे, पुरस्कार आहे, अवॉर्ड आहे, तो कोणाला देण्यात आलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी रोहित शर्मा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर रोहित शर्मा या प्लेयरला या ठिकाणी 2025च्या चॅम्पियन ट्रॉफीच्या अंतिम सामन्यामध्ये मॅन ऑफ the match हा किताबने या ठिकाणी देण्यात आलेला आहे किंवा सन्मानित करण्यात आला आहे. मला या ठिकाणी कमेंट करून सांगा, ही जी काही चॅम्पियनशिप ट्रॉफी झालेली आहे, आतापर्यंत भारताने एकूण किती वेळेस चॅम्पियन ट्रॉफी जिंकलेली आहे आणि कोणकोणत्या वर्षी जिंकलेली आहे, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? जयपूर या ठिकाणी झालेल्या आयफा अवॉर्ड्स 2025 मध्ये कोणत्या चित्रपटाने सर्वाधिक पुरस्कार जिंकलेले आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, लापता लेडीज. पहा या ठिकाणी लापता लेडीज हा चित्रपट पाहिला नसेल तर नक्कीच या ठिकाणी मी कधी रिकमेंडेशन करत नाही, परंतु पिक्चर चांगला आहे, कधी वेळ मिळाला तर अवश्य पाहून घ्या. ठीक आहे, तर लापता लेडीज या चित्रपटाला या ठिकाणी किंवा या चित्रपटाने सर्वाधिक पुरस्कार जिंकलेले आहेत. कशामध्ये? आयफा अवॉर्ड्स 2025 मध्ये. एक टायटल लिहून घ्या, आयफा अवॉर्ड 2025. याच्यामध्ये बाकीचे जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे कॅटेगरीमधील या ठिकाणी अवॉर्ड्स असतील, पुरस्कार असतील, त्याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. लिहून घ्या, सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार देण्यात आलेला आहे लापता महिला म्हणजेच लापता लेडीज या चित्रपटाला. सर्वोत्कृष्ट अभिनेता पुरुष कॅटेगरीमधील देण्यात आला आहे कार्तिक आर्यन या ठिकाणी अभिनेत्याला भूल भुलैया 3 या चित्रपटासाठी. सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार नितांशी गोयल याला या ठिकाणी देण्यात आला लापता लेडीजसाठी. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार किरण राव यांना देण्यात आला लापता लेडीजसाठी. सर्वोत्कृष्ट गायक पुरुष कॅटेगरीमधील देण्यात आला जुबिन नौटियाल यांना या ठिकाणी. सर्वोत्कृष्ट गायिका महिला कॅटेगरीमधील श्रेया घोषाल यांना देण्यात आलेला आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. गव्हर्नमेंटने, सरकारने PM मित्र पार्क उभारण्यासाठी किती ठिकाणे अंतिम केलेली आहेत, फायनल केलेली आहेत? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. टोटल या ठिकाणी गव्हर्नमेंटने 7 राज्यातील ठिकाणे या ठिकाणी अंतिम केलेली आहेत. कशासाठी? तर PM मित्र पार्क उभारण्यासाठी. हे जे काही PM मित्र मेगा टेक्स्टाईल पार्क आहेत याच्यामुळे काय होणार आहे, तर जे काही टेक्स्टाईल इंडस्ट्री आहे, वस्त्रोद्योग क्षेत्र आहे, त्याला या ठिकाणी बूस्ट मिळण्यासाठी मदत होणार आहे, या क्षेत्राला चालना मिळण्यासाठी मदत होणार आहे. ठीक आहे, हे जे काही 7 राज्य किंवा त्या ठिकाणचे जे काही ठिकाण आहेत त्याच्यावरती आपण एकदा नजर टाकूया.
हे 7 राज्य लिहून घ्या: तमिळनाडू, तेलंगणा, गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र. महाराष्ट्रामधील या ठिकाणी कोणतं ठिकाण म्हटलं तर अमरावती या ठिकाणी हे जे काही PM मित्र पार्क आहे ते उभारण्याचं या ठिकाणी फायनलायझेशन झालेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, कोणत्या राज्य सरकारने मार्च 2025 मध्ये मुख्यमंत्री बालिका समृद्धी योजना आणि मुख्यमंत्री कन्या आत्मनिर्भर योजना सुरू केलेली आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, त्रिपुरा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर त्रिपुरा या राज्य सरकारने या ठिकाणी मार्च 2025 मध्ये मुख्यमंत्री बालिका समृद्धी योजना आणि मुख्यमंत्री कन्या आत्मनिर्भर योजना या ठिकाणी सुरू केलेली आहे. त्रिपुरा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हे जे काही दोन योजना आहेत, मुख्यमंत्री बालिका समृद्धी योजना आणि मुख्यमंत्री कन्या आत्मनिर्भर योजना, या दोघांबद्दल 2-3 पॉईंट लिहून घ्या. सुरुवातीला लिहून घ्या मुख्यमंत्री बालिका समृद्धी योजनेबद्दल. ही योजना राज्यातील दारिद्र्य रेषेखालील BPL कुटुंबात जन्मलेल्या मुलींसाठी आहे. राज्य सरकार मुलीच्या नावावर 50,000 रुपये बॉन्डमध्ये जमा करणार आहे. मुलगी जेव्हा 18 वर्षाची होईल, 18 वर्षाची झाल्यानंतर मुलीला बॉन्ड या ठिकाणी दिला जाणार आहे. दुसरी योजना आहे मुख्यमंत्री कन्या आत्मनिर्भर योजना. हे उच्च माध्यमिक शाळांमध्ये शिकणाऱ्या गुणवंत मुलींसाठी असणार आहे सुविधा. या ठिकाणी ही योजना परीक्षेमध्ये उच्च गुण मिळवणाऱ्या 140 गुणवंत विद्यार्थ्यांना राज्य सरकारकडून मोफत स्कूटी या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाणार आहे या योजनेच्या अंतर्गत. क्लिअर? तर दोन योजना आहेत, मुख्यमंत्री बालिका समृद्धी योजना आणि दुसरी आहे मुख्यमंत्री कन्या आत्मनिर्भर योजना. कोणी सुरू केली आहे? तर त्रिपुरा राज्याने. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, स्वतःचा उपग्रह प्रक्षेपित करणारे भारतातील पहिले राज्य कोणते असणार आहे? तर पर्याय क्रमांक ए, ए फॉर आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आसाम हे राज्य या ठिकाणी स्वतःचा उपग्रह प्रक्षेपित करणारे भारतातील पहिले राज्य या ठिकाणी असणार आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. राज्य सरकारने आसाम सॅट नावाचा स्वतःचा उपग्रह प्रक्षेपित केलेला आहे. या ठिकाणी त्याची घोषणा करण्यात आली आहे. या उपग्रहाचे उद्दिष्ट प्रमुख सामाजिक आर्थिक उपक्रमांसाठी डेटा ॲक्सेस मजबूत करणे आणि सीमा निरीक्षण वाढवणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. आणि दुसरा पॉईंट लिहून घ्या, हा उपग्रह शेती, आपत्ती व्यवस्थापन, पायाभूत सुविधा विकास आणि सीमा सुरक्षा व्यवस्थापन तसेच पोलीस ऑपरेशनसाठी समर्पित सेवा प्रदान करण्यासाठी हे मदत करणार आहे. तर पर्याय क्रमांक ए आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न आहे प्रथम घटनेबद्दल, तर लगेच नवनवीन प्रथम घटनांवरती आपण रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, भारतातील पहिले AI धोरण ठरवणारे राज्य ठरलं आहे महाराष्ट्र. स्वतःचे पहिले जैवविविधता वारसा स्थळ घोषित केलं आहे गुजरात राज्याने. भारतातील पहिल्या रोड ट्रेनचे उद्घाटन झालं नागपूरमध्ये. विधानसभेमध्ये भाषांतर प्रणाली असणारे भारतातील पहिलं राज्य ठरलं आहे उत्तर प्रदेश. पहिल्यांदाच ईमेलद्वारे पहिली EFIR नोंदवण्यात आली आहे जम्मू काश्मीरमध्ये. भारतातील पहिला बायोपॉलिमर प्लांट उभारण्यात आला उत्तर प्रदेशमध्ये. कोणत्या राज्यामध्ये पहिले सहाय्यक उत्पादन केंद्र स्थापन होणार आहे? तर त्रिपुरा.
स्वतःचे उपग्रह असलेली भारतातील पहिली खाजगी कंपनी ठरली आहे पिक्सेल आणि स्वतःचा उपग्रह प्रक्षेपित करणारे भारतातील पहिले राज्य ठरलं आहे आसाम. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. पंतप्रधान नरेंद्र मोदींना कोणत्या देशाचा सर्वोच्च पुरस्कार Grand Commander of the Order of the Star and Key of the Indian Ocean हा या ठिकाणी पुरस्कार देण्यात आलेला आहे? 5व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. आपल्या देशाचे पंतप्रधान या ठिकाणी नरेंद्र मोदी यांना या ठिकाणी मॉरिशस देशाचा सर्वोच्च पुरस्कार Grand Commander of the Order of the Star and Key of the Indian Ocean हा पुरस्कार या ठिकाणी मिळालेला आहे. 2 पॉईंट लिहून घ्या, हा प्रश्न का महत्त्वाचा आहे तर हा सन्मान मिळवणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पहिले भारतीय ठरलेले आहेत, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि नरेंद्र मोदी यांना देण्यात आलेला हा या ठिकाणी 21वा आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे, त्याच्यामुळे देखील हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. मॉरिशस ज्या देशाची राजधानी आहे पोर्ट लुईस, भाषा वापरली जाते मॉरिशियन क्रेओल, पंतप्रधान आहेत नवीन रामगुलाम आणि राष्ट्रपती आहेत धरमबीर गोखुल. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा. HPCL Hindustan petroleum corporation लिमिटेडचे नवीन अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी विकास कौशल असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? विकास कौशल असं त्यांचं नाव आहे. HPCLचे नवीन MD आणि CEO म्हणून त्यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती रिव्हिजन किती वेळा मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या. उच्च शिक्षण सचिव बनलेत विनीत जोशी, सीमा सुरक्षा दलाचे अतिरिक्त महासंचालक बनलेत महेश कुमार अग्रवाल, नवीन मुख्य निवडणूक आयुक्त बनलेत ज्ञानेश कुमार, दिल्ली विधानसभेचे अध्यक्ष बनलेत विजेंदर गुप्ता, दिल्लीचे मुख्यमंत्री बनलेत रेखा गुप्ता, दिल्लीचे उपमुख्यमंत्री बनलेत परवेश वर्मा, सेबीचे नवीन अध्यक्ष बनलेत तुहिन कांता पांडे, संरक्षण लेखा महानियंत्रक बनले डॉक्टर मयंक शर्मा, RBIचे नवीन कार्यकारी संचालक बनले डॉक्टर अजित रत्नाकर जोशी, पहिल्या महिला केंद्रीय कायदा सचिव बनलेले आहेत अंजू राठी राणा. पुढचा प्रश्न, भारताने चीन आणि टिंबटिंबकडून येणाऱ्या जलशुद्धीकरण रसायनावर 986 पर टन USD डॉलरपर्यंत अँटी डम्पिंग शुल्क लादलेले आहेत. तर पर्याय क्रमांक बी, भारताने चीन आणि जपानकडून येणाऱ्या जलशुद्धीकरण रसायनावरती 986 पर टन USD डॉलरपर्यंत अँटी डम्पिंग शुल्क या ठिकाणी लादलेले आहेत. 2 पॉईंट लिहून घ्या. कमी किमतीच्या आयातीपासून देशांतर्गत उद्योगाचे संरक्षण करण्यासाठी हा उपाय आखण्यात आलेला आहे. दुसरा पॉईंट, व्यापार उपाय महासंचालनालयाच्या शिफारशींच्या आधारे अर्थ मंत्रालयाने हा निर्णय या ठिकाणी जारी केलेला आहे. जपानबद्दल सांगायचं म्हटलं तर लिहून घ्या. पंतप्रधान आहेत शिगेरू इशिबा, राजधानी आहे टोकियो, चलन वापरलं जातं जपानी येन आणि भाषा आहे या ठिकाणी जपानीज. पुढचा प्रश्न, भारतातील पहिली हायड्रोजन ट्रेन 31 मार्चपर्यंत या ठिकाणी सुरू होणार आहे. तर पर्याय क्रमांक ए जिंद सोनीपत मार्ग या ठिकाणी सुरू होणार आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. भारत आपल्या पहिल्या हायड्रोजनवर चालणाऱ्या ट्रेनच्या लॉन्चिंगसह रेल्वे क्षेत्रामध्ये एक ऐतिहासिक टप्पा गाठण्यासाठी सज्ज झाला आहे. ही ट्रेन 31 मार्च 2025 पर्यंत हरियाणातील जिंद सोनीपत मार्गावर सुरू होणार आहे आणि हायड्रोजन ट्रेनमध्ये हायड्रोजन इंधन पेशी वापरल्या जातात, जे उपउत्पादने म्हणून फक्त पाणी आणि उष्णता निर्माण करतात. ठीक आहे, म्हणजे बाय प्रोडक्ट, बरोबर. बाय प्रोडक्ट काय आहे? पाणी आणि हीट म्हटलं तर काय हरकत नाही. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी कोणत्या देशांनी वैद्यकीय उत्पादनांचे नियमन करण्यासाठी सहकार्यासाठी सामंजस्य करार केलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए भारत आणि पर्याय क्रमांक बी आर्मेनिया या दोन देशांनी या ठिकाणी वैद्यकीय उत्पादनांचे नियमन करण्यासाठी सहकार्यासाठी सामंजस्य करार केलेला आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. दोन्ही बाजूंनी डिजिटल तंत्रज्ञान आणि औषध निर्माण क्षेत्रामध्ये संभाव्य सहकार्यावरती चर्चा केली. दुसरा पॉईंट, त्यांनी राजकीय देवाणघेवाण, व्यापार, अर्थशास्त्र, कनेक्टिव्हिटी, शिक्षण, संस्कृती आणि लोकांमधील संबंध यासारख्या क्षेत्रासह भारत आर्मेनिया संबंधांच्या विस्ताराचे मूल्यांकन केलेलं आहे. पुढचा प्रश्न, लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी अलीकडेच प्रकाशित केलेल्या पर्वत शिरोमणी भगतसिंग कोश्यारी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मदन मोहन सती असं त्यांचं नाव आहे. क्लिअर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, IIT खरगपूरच्या कोणत्या प्राध्यापकाला युनेस्कोचा 2026चा TWAS पुरस्कार in engineering and computer science हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी सुमन चक्रवर्ती असं त्यांचं नाव आहे. हे IIT खरगपूरचे या ठिकाणी प्राध्यापक आहेत. त्यांना या ठिकाणी युनेस्कोचा TWAS पुरस्कार in engineering and computer science 2026 या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. शेवटचा प्रश्न, आसाम सरकारने जागीरोड इलेक्ट्रॉनिक सिटीचे नाव कोणाच्या नावावरती ठेवलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए आपले रतनजी टाटा यांच्या नावावरती या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे आसाम सरकारने जागीरोड इलेक्ट्रॉनिक सिटीचे. क्लिअर. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, 58व्या क्रमांकाचा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये घोषित करण्यात आलेला आहे? तमिळनाडू, राजस्थान, मध्य प्रदेश की गुजरात? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, मार्च महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 मार्चला 2 दिवस असतात, 0 भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस.
3 मार्चला जागतिक वन्य दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. 4 मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. 8 मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. 10 मार्चला CISF स्थापना दिवस. त्यानंतर या ठिकाणी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी 12 मार्चला आहे नो स्मोकिंग डे. त्याच्यानंतर मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी म्हणजे यावर्षी 13 मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. त्यानंतर 15 मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस. 16 मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. 18 मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि याच दिवशी जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. 20 मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. 21 मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. 22 मार्च जागतिक जल दिवस. 23 मार्च जागतिक हवामान दिवस. 24 मार्च जागतिक क्षयरोग दिवस आणि 27 मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर?